नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. या चपात्या खायला. काय करायचं, दळण नीट केली पण बिचाऱ्यानं दळून आणली नाही तिथं भिजवण्याच्या राड्यात. चपात्याचं पीठ आहे म्हणलं नव्हतं तुम्हाला, मग ते चपात्या आता करायच्या. तर उद्या काय तर करून आता त्यांना आणावं लावावं लागणार आहे दळून. चटणी अजून पॅकिंग करायचे, काम माहिंदाळ माग, काम सरत नाही मागचं. चालू आहे त्या बघा अशा चपात्या करायला. भाजी करायची अजून, भाजी कशाची करावी जीव कोड्यात पडलाय. काय पोरांनो सायलेंट झाला रे, एकदम सायलेंट झाली बघा पोरं. एकावन्न छप्पन्न म्हणत होती.
हम्म का चपात देऊ? पोट भरलंय, झोप मग. झोप.
चालू आहे त्या बघा अशा चपात्या करायला. झालं का तुमचं जेवण खाणं सांगा कमेंट मध्ये. तवा बारीक आहे बाई, चपात जरा बारक्याच धरावं लागत्या. घरच्या चपात्या तुम्हाला तर माहित असते आमच्या कशा होत्या पहिले. काय झोपायचं आहे मग? काय म्हणतंय ते? आणि त्या काय झालं, काय पाहिजे तुला? हम्म फोन पाहिजे? आ जतायचा घ्यायचा तिथं आहे खुर्ची,
दे मोबाईल आणून दे.
बसा तिथं, तिथं जाऊन बसा. हा बशी
या पाहुणा.
कुठली पाहुणा आहे तू? हाकी पाहुणा आहे वाटतं ना.
अं,
या की म्हणा इकडे बसा की इकडे.
या की.
पाणी
लावून दे की.
दिलं तांब्यात पाणी.
इकडून एका जागेवर धरा कॅमेरा, असं का फिरता इकडं विसू इकडं विसू.
दिसलं पाहिजे का नाही सगळा एरिया बिरिया ह्या सगळ्यासनी माळरान
आता का दाखवायचा राहिलाय का एरिया तुमचा? पुरीला तुमच्या काय झालंय बघा आधी,
काय ती मोबाईल लागना म्हणून रडती या.
तिथं रेंजच येत नसते त्याला.
आणखी बाया असू दे, गरीबाचा मोबाईल आहे कसा तरी आपला.
नवा घेऊन द्या तिला एखादा
दागिनं मिळाय, नवा मोबाईल मिळायचा आहे, कशा कोणाच्या आशा करायच्या जे आपल्या हाकावर आपल्या आपण करायचं.
दागिना घ्यायचं, दागिना घ्यायचा आता आजकाल होय पाहुणा हाय का व?
हम्म.
आता ही जमाना आहे का दागिना घ्यायचा?
नुसतं बोलायचं आणि मटण खायचं पाहुणं जमाना आहे का नाही आता?
दागिने घालल्या माळाला कसं राहायचं?
हा
बघा की
हा एक नंबर पा पा पाहुणा एक नंबर बोलला बघा.
आज जोडवी पंजरा नका.
धर आणि मोबाईल धर तुला. अग धर ही ही धर ना बा मोबाईल. अग ही धर
गरीबाचा राहू दे, श्रीमंताचा घ्या आणि मोबाईल.
हम्म बाप श्रीमंत दोन दोन मोबाईल खिशात घालून फिरतो.
आणि अहो धर मग धर मोबाईल. नको तो पण लगा आगाव दिसत.
हिजा नको म्हणताय वाटायचा नको म्हणताय.
माझा आहे माझा. अग माझा धर आणि धर अग
बाय धर तांब्या.
असं रे पोरग घेईल तो नाही घेतलं तुझा बाप श्रीमंत बाया, आमचा गरीबाचा कशाला घेतली?
अग बाई धर. हा जावा पिटीव पिटीव बस पिटीव पिटीव जाऊन बस.
काय लागल बघून याचं.
मी रेंज येते.
खुर्ची बिडची काढा की पाहुणे असते तिकडची. भाऊजी आमचं भाऊजी पाला शिरून आज लवकर झोपले रे.
गडी आज पालात शिरला या
ओ भाऊजी
गड्याला हुकी आली आहे.
हे फोन ला कोणाचा बघा.
अण्णाचा फोन आलाय, थोड्या वेळानं करते म्हणाव.
हॅलो, चपात्या चालू आहे त्या, थोड्या वेळानं करते फोन. चपात्या चपात्या करायला चालू आहे त्या. हा थोड्या वेळानं करते. होय होय देते तुम्हाला. होय होय देते तुम्हाला. ठेवू का आता? बघितला का पटका बांधलेला फोटो चांगला दिसतोय. फोटो पाहुण्याला मोबाईलात ठेव म्हणावं.
<laughs>
म्हणते त्या दिवशी तुम्हाला तर माहित नाही मित्रांनो, फेट बांधायला त्या आजनळ्याचं ते भाऊ आलत बघा दोघं तिघ जण, त्यांनी फेट बांधलेला ते फोटो बघितला असेल. आणि ते म्हणतात ते फोटो चांगला आहे. अण्णा म्हणजे माझं वडील हो, सगळ्यांना माहितच आहे आता अण्णा कोण कोण कोणा कोणाला म्हणताय. मीच नाही समजीच म्हणते ते अण्णा, जावाय सुद्धा सासऱ्याला अण्णाच म्हणते. तर उतरूया काय तावा?
का झालं?
चहा ठेवला असता की आता एवढी भाजून ठेवते सुरकत.
थंड वाजते का?
दीदी तिथलं बारकं बघू
ती कवटळीच आहे काय पाहुणे? होय, मग कवटळीच आहे म्हणलं होतं.
इथलं.
बाई नाही हाय बरं.
बळाने म्हणलं काय
हम्म.
हो
वाढदिवसाला आलेला.
कोणाचं?
असू दे,
<laughs>
उगाच हे करत बसायचं.
अगं माहित नसल्यावर सांगा आहे, तुला माहित आहे म्हणते. पाहुण्याने उठवल्यावर यान बसा आणि यान बसा करायला लागला. आता इतका उशीर झोपलं तंबूत शिरून
शेरडं गेली ती दोन अजून एकीला
पाटर झालं एकीला.
पाच बोकड पाच पाठर आता कोण हात लावतय बघू दे की मला बी.
ह्याच्या दुखायला लागले. जेवण झाले.
होय पाहुणा, तुम्ही मध्ये कर्ज नेलेले पैसे ताईच्याच हातात दिलत ना आमच्या, दिलत का नाही? मग आता ते पैसे कुठे गेलं मी म्हणते. आता
गेले गे नवऱ्यापाशी दिरापाशी.
आता सक्रातीला अजून पाहिजे झाले ते पैसे. हो साडी घ्यायची आहे, अजून काय घ्यायचंय, पैंजण घ्यायचंय, अजून नाकातलं घ्यायचंय, जुडवी घ्यायची ती या.
हम्म अगं तुझ्या हाय ना का पायात म्हणून दुसऱ्याला कुठे कर गाजवू.
काय आहे पायात?
मी बी गेली हिमतीनं काढून ठेवला असेल तो बी मुदा
हा
आणि तुझं तर कुठे गेलं?
म्हणून.
तुझं बी काढूनच ठेवलंय की.
हा माझं मोडलं की आत्यानं कवा केलं होतं का?
आ मोडतंय कसं? मध्ये केलेलं कुठे गेलं ग?
मध्ये कवा केलं? खोटं बोल नका.
काय खोटं बोल, मध्ये
हा
आणि आमचं दोऱ्यावाने
सात आठ महिनेच केले की.
आत्यानं केलं झालं होतं.
केलं तेव्हा म्हणले नाही बारका आहे,
आ
हा मला काय घेऊन देणार तुला?
दोऱ्यावाने आमचं केलं तेव्हा म्हणले नाही बारका आहे.
काय तिथं काय दुकानदार राहतावी?
काढ काढून ठेवलंय ना इथं लागली का ना खोटं
आम्ही परिस्थिती बघून करतो का
काय
सांगायला.
दुकानदार बघून नाही.
परिस्थिती बघून करता मला माहित असतं की तुमचा हेतू.
होय हे तू आमचा नवा तुला पण काहीतरी काहीतरी करू कुसपात घालायचा
हा नाही ते मला दुकानदार माहिती आहे. मी बी दिराचं नवऱ्याचं नाव सांगून उधार घेऊन येईल.
नाही. माझं का सांगेना, जा सांग जा.
हा तुझं का सांग काय तू आमदारीन लागून गेलीस का का कारभारीन घरातली?
मा कारभारी आहे ती बुडावाज वर ती कारभारी कुठं आहे तीर?
हा मग धीरज सगळं नावावर म्हणल्या धीरज नाव सांगून येणार.
हा हा ये जा ना, या जा या जा सांगू.
तुझं का बरं सांगू मी तिथं?
आता इथनं एसटी बी नाही तिकडं जायला, चालत जावं लागेल डांबरी पत्र.
जाईल का जाईल तशी जाईल, तुला काय घेणं देणार? तू माझ्यामध्ये पण नकोस. तुला नवऱ्या जायचं हे करायचं आणि जा नवऱ्याकडून. आणि तू परत म्हणली का नाही मला पंजान नाही, मग तुला दावती मग माझा इंगा.
नाही नाही, मी बी आता फिंद्या घालायला शिकणार आहे.
हम्म हा अगं मग कशाला तू तोबड घेऊन बोलतेस का नको म्हणून?
जावाला केलं का मला पाहिजे हो, तुम्हाला सांगते आता. काय नको म्हणून करते.
उग माझ्या तोंड लागून माणसं आले दिया.
ए एक ग बस, शांत बस ग.
नाही नाही मला पाहिजे, मी गप बसल्याचा फायदा आता लय आजकाल उठायला लागला या. मी मला पाहिजे आता.
तुला किती साळ आहे बघ माझा मग.
हा बघा, तुला हे म्हणलं मला नको आहे.
हा.